चला तर मंडळी, आज आपण घरच्या घरी फ्रेश असं साजूक तूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर अगदी मोजक्या भांड्यामध्ये आणि जास्त पसारा न करता अगदी झटपट आपलं तूप बनवून तयार होतं. तर सुरुवातीला इथे मी दहा दिवसाची साय घेतलेली आहे. तरी एक लिटर दुधाची मी फ्रीजमध्ये अशी स्टोअर करून ठेवलेली होती आणि बाहेर काढून दहा मिनिटांनी आपल्याला असं छान फेटून घ्यायची आहे साय. आणि आता एका मिक्सरच्या मधल्या भांड्यामध्ये आपल्याला ही टाकून घ्यायची आहे. तर दोन ते तीन पळ्या टाकून घ्यायची साय आणि त्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आणि आता मिक्सरचं झाकण लावून आपल्याला एक मिनिटभर छान असं फिरवून घ्यायचं. आपल्याला लगेचच लोण्याचा गोळा तयार होतो, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त मेहनत घ्यायची सुद्धा गरज पडत नाही. आणि तुम्हाला दावते असं मिक्सरचं भांडं थोडंसं असं क्लीन होऊ लागलं की समजायचं आपला लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आणि आता तुम्हाला जळूनही दावते. तर हे पहा, लोणी अगदी आपलं झटपट बनवून तयार होतं. काढून घेऊ आता आपण आता एका भांड्यामध्ये. तर काय करायचं, जास्त भांडी आपल्याला भरवायची नाही, तर काय करायचं, हे डायरेक्ट जे उरलेलं ताक जे आहे तर ते ताक आपल्याला आता डायरेक्ट बेसिनमध्ये ओतून द्यायचं आहे. तर हे दहा दिवसाची साय असल्यामुळे दही जास्त असं आंबट होतं आणि ताकही आपलं जास्त आंबट बनलं जातं. तर इथे तुम्ही सुरुवातीला जर विरजण टाकलं नसेल साईमध्ये तर काय करायचं, या दुधापासून आपल्याला पनीरही बनवता येतं. थोडंसं लिंबू टाकून छान असं उकळून घ्यायचं, तर त्यापासून आपलं पनीरही बनलं जातं. तर इथे मी असं जास्त दिवसाची साय असल्यामुळे आणि आंबट असल्यामुळे डायरेक्ट दूध असं ओतून दिलेलं आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आता हे लोणी छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. या पद्धतीने डायरेक्ट भांड्यामध्येच पाणी टाकून घ्यायचं आणि लोणी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आता एका कडेमध्ये टाकून घ्यायचं आहे. ज्या कडेमध्ये आपण लोणी कडवणार आहे त्या कडेमध्येच डायरेक्ट आपल्याला आता हे लोणी काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने सर्व लोणी मी असं काढून घेतलेलं आहे. आणि आता या लोणीमध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं.
मिक्सरचं भांडंही आपल्याला असं व्यवस्थित आतमधून क्लीन करून घ्यायचं आहे. तर आतमध्ये थोडंफार असं लोणी वगैरे राहू शकतं. तर हे पहा या पद्धतीने. आणि आता हे लोणी आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं नंतर तुपाला थोडासा असा आंबट वास लागतो. तर आता हे लोणी आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. आणि आता सुरुवातीला गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे लोणी वितळेपर्यंत. आणि तूप कडवत असताना भांडं थोडं पसरटच घ्यायचं आहे, त्यामुळे काय होतं लोणी उतू जात नाही. आणि आता सतत आपल्याला असं सुरुवातीला मिक्स करत राहायचं आहे हे पहा या पद्धतीने. आणि आता छान अशी उकळी आल्यानंतर आणि लोणी पूर्ण वितळल्यानंतर गॅस आता मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. आणि तूप झालं की नाही कसं ओळखायचं, तर जी पांढरी बेरी दिसत आहे ती बेरी नंतर हळूहळू लालसर होऊ लागते आणि समजायचं आपलं तूप तयार झालेलं आहे. आणि वरूनही कलर पूर्णपणे असा चेंज होतो. तर हे पहा, हळूहळू तुम्ही पाहू शकता पूर्ण कलर असा लालसर झालेला आहे आणि तुपाचा खमंग वास सर्व घरामध्ये पसरलेला आहे. तर आता वरून आपल्याला इथे चार ते पाच अशी तुळशीची पानं टाकून घ्यायची आहे, त्यामुळे सुगंध खूप छान येतो तुपाला आणि तूप टिकतंही आपलं. तर आता हे तूप आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि नंतर आपल्याला एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आणि तुम्ही कलरही पाहू शकता, जळूनही तुम्हाला दावते तूप आपलं किती छान असं बनलेलं आहे. तर हे पहा, तुपाच्या सुगंधानेच आपल्याला समजते की हे तूप किती फ्रेश आहे. तर आता थोडंसं कोमट असतानाच हे तूप आपल्याला एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे स्टीलची चाळण आपल्याला यूज करायची आहे, प्लॅस्टिकची करायची नाही. प्लॅस्टिकची केली तर असं चाळण पगळली जाते.
आणि आता डब्यामध्ये तूप काढून घेऊया. तर या पद्धतीने अगदी सोप्या, जास्त पसारा न करता झटपट असं साजूक तूप तुम्ही घरच्या घरी नक्की बनवून पहा. तर मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.